नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विशालगड किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. विशालगड किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये वसलेला एक किल्ला आहे. इसवी सन सोळाशे एकोणसाठ साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला, तेव्हा या किल्ल्याचे नाव खेळणा किल्ला असे होते. हिंदीमध्ये खेळना, खेलना असं म्हणू शकतो आपण. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याचे नाव बदलून विशालगड असे ठेवले. विशालगड म्हणजे मोठा किल्ला. रणनीतिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असलेला हा किल्ला पश्चिम घाट मार्गातून कोकणात जाणाऱ्या मार्गावर होता. म्हणजे पश्चिम घाटा घाटातून कोकणाकडे जाणाऱ्या ह्या मार्गावर हा किल्ला स्थित होता. इसवी सन सोळाशे साठ साली पन्हाळावरून छत्रपती शिवाजी महाराजांना विशालगड येथे जायचं होतं, तेव्हा त्यांचे निष्ठावान सेनापती बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंडचे युद्ध लढलं. ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं. पन्हाळावाला व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता. तर तिथे पावनखिंडचं युद्ध झालं आणि बाजीप्रभू देशपांडे यांना वीरमरण आलं आणि छत्रपती शिवाजी महाराज हे विशालगडावर सुखरूप पोहोचले होते. हाच तो विशालगड किल्ला आहे मित्रांनो. लष्करीदृष्ट्या पण अतिशय महत्त्वाचा हा किल्ला होता. मुघलांवर इथूनच लक्ष ठेवले जात होते आणि कोकणातील किल्ल्यांवर संपर्क इथूनच राखले जात होते. इथे चोवीस तास एक सैनिकांची तुकडी राहत होती मित्रांनो. इथे महत्त्वाचं एक बाजीप्रभू देशपांडे स्मारक आहे, जे त्यांच्या आठवणीमध्ये बनवण्यात आलं होतं आणि हनुमान टाकी आणि रामेश्वर मंदिर आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही विशालगडावर गेले असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा जर तुम्ही विशालगडावर गेले असेल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.